Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहणार आहोत. जसे की माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आहे, वडिलांच्या संपत्तीवर mulicha hakk नाही. हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. तर चला पाहूया काय आहे निर्णय. आता माननीय मुंबई उच्च न्यायालयाने बुधवारी एका खटल्याची सुनावणी करताना हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 म्हणजेच हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 लागू होण्यापूर्वी, म्हणजे हा कायदा यायच्या आधीची गोष्ट आहे, वडिलांचा मृत्यू झाला असल्यास मुलींना वडिलांच्या संपत्तीवर अधिकार नसल्याचा निर्णय दिला. आता न्यायमूर्ती यांच्या खंडपीठाने 2007 पासून प्रलंबित असलेल्या एका प्रकरणात हा निकाल दिला आहे. माननीय न्यायालयाने म्हटले आहे की 1956चा कायदा लागू होण्यापूर्वी त्या व्यक्तीचा मृत्यू झाला असल्याने त्यांच्या मृत्यूच्या वेळी अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसारच त्यांच्या मालमत्तेचे वाटप करण्यात आले आणि त्यावेळी मुलींना वारस म्हणून मान्यता देण्यात आलेली नव्हती. म्हणजेच त्यावेळच्या कायद्यानुसार मुलींना वारस म्हणून नेमण्याची पद्धत नव्हती. आता मुंबई येथे यशवंतराव या व्यक्तीचा 1952मध्ये मृत्यू झाला आणि 1930मध्ये त्यांची पहिली पत्नी लक्ष्मीबाईच्या मृत्यूनंतर यशवंतराव यांनी भिकूबाई यांच्याशी पुनर्विवाह केला, ज्यांच्यापासून त्यांना चंपूबाई ही मुलगी होती. आता काही वर्षानंतर त्यांच्या पहिल्या पत्नीची मुलगी राधाबाई हिने तिच्या वडिलांच्या अर्ध्या संपत्तीवर दावा केला. आता हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956 म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956 आणि 2005मध्ये झालेल्या सुधारणा कायद्यानुसार, म्हणजेच हा हिंदू सक्सेशन ॲक्टमध्ये 2005मध्ये अमेंडमेंट करण्यात आली. त्या अमेंडमेंटनुसार, त्या कायद्यानुसार तिच्या वडिलांच्या संपत्तीवर उत्तराधिकाराचा हक्क मिळावा असा तिने दावा दाखल केला. आता ट्रायल कोर्टाने त्यांचा दावा फेटाळला. आता मान्य न्यायालयाने म्हटले होते की हिंदू महिला संपत्ती हक्क कायदा 1937 अंतर्गत यशवंतराव यांची संपत्ती फक्त भिकूबाईंनाच मिळाली होती आणि हिंदू उत्तराधिकार कायद्यानुसार म्हणजेच हिंदू सक्सेशन ॲक्टनुसार 1956मध्ये ती त्यांची वारस बनली होती. आता यावर माननीय न्यायालयाने काय म्हटले ते पाहूया. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने 1956 पूर्वीच्या कायद्याच्या संदर्भात उत्तराधिकार अधिकारांचा विचार करण्याची गरज व्यक्त केली.
आता माननीय खंडपीठाने म्हटले की 1956 पूर्वी ज्या मुलीची आई विधवा होती आणि तिचे दुसरे नातेवाईक नव्हते, कोणीही रिलेटिव्ह नव्हते, अशा मुलीला उत्तराधिकारी असतील की नाही हे ठरवण्यासाठी आम्हाला खूप पाठीमागे जावे लागेल. माननीय न्यायालयाने म्हटले की हिंदू महिला संपत्ती हक्क कायदा 1937 मुलींना उत्तराधिकार प्रदान करत नाही, कारण त्यात स्पष्टपणे फक्त मुलांचा उल्लेख आहे. म्हणजे त्यावेळी फक्त मुलांना वारस म्हणून नेमण्यात येत होते. जर कायद्याचा हेतू मुलींचा समावेश असेल तर तो स्पष्टपणे झाला असता, असेही माननीय न्यायालयाने नमूद केले. माननीय खंडपीठाने म्हटले की 1956चा हिंदू उत्तराधिकार कायदा, ज्यात मुलींचा प्रथम श्रेणीतील वारस म्हणून, म्हणजेच फर्स्ट लीगल हेअर जे असतात ते प्रथम श्रेणीतील वारस म्हणून समावेश आहे, तो कायदा पूर्वलक्षीपणे लागू होत नाही. तर फ्रेंड्स, हा होता अतिशय महत्त्वाचा डिसिजन बॉम्बे हायकोर्टचा. Thank you.